नमस्कार शेतकरी बंधूंनो, माझं नाव गणेश धोंडीबा देवकते, राहणार गोविंदवाडी, तालुका गंगाखेड, जिल्हा परभणी. मी गेले 10 वर्षापासून शेती करतो. मी खरीपामध्ये 2 पिकं घेतो, कापूस आणि सोयाबीन. तर मी अगोदर पारंपरिक खूप खतं वापरले, पण यावर्षी मला गंगाखेडचे दुकानदार अमोल जाधव किंवा याराचे प्रतिनिधी यांची भेट दिली आणि मला मार्गदर्शन दिलं किंवा खताची माहिती दिली. यारा मेरा कॉम्प्लेक्स 25 किलो, नायट्रोबोल्ड 25 किलो हा पहिला डोस 30व्या दिवशी आणि दुसरा डोस 60व्या दिवशी, हे दोन्ही डोस माझे कंप्लीट झालेले आहेत. आणि मला पहिला डोस दिला 30 दिवसांनी, तर मला फरक जाणवला, वाढ झाली, फुटवे झाले, नंतर चाफ्याची संख्या पण जास्त झाली आणि बोंडाचं चाफ्यामधून बोंडामध्ये रूपांतर पण झालं. आणि याला मला फरक वाटला 60व्या दिवशी आणखीन जास्त वाढ, म्हणजे फरक खूप जाणवला. आणि दुसऱ्या प्लॉटपेक्षा याराचा प्लॉट हा मला खूप चेंज वाटला, म्हणजे चांगला वाटला प्लॉट. त्यामध्ये तुम्ही बघू शकता मला माझी गळ पण कमी झालेली आहे आणि साईज बोंडाची पण मोठी आहे. मी पहिली फवारणी 25 दिवसाला आणि याराचे झिंक ट्रॅक आणि बोर ट्रॅक याच्यामध्ये कीटकनाशक आणि बुरशीनाशक ही पहिली फवारणी गेली 25 दिवसाला. तर मला 25 दिवसाला त्याचे म्हणजे लसलसीतपणा, ते पानं मोठे आणि साईज पण खूप छान वाटली. दुसरी फवारणी 40 ते 45 दिवसाला केली, कीटकनाशक, बुरशीनाशक आणि त्यासोबत बडे बिल्डर आणि बायोट्रॅक हे 2-4 घेतले. तर त्यापासून मला एक कापसाला खूप फरक जाणवला की चाफ्याची साईज मोठे आणि गळ कमी आणि फुटवे पण भरपूर झाले. त्यामध्ये बोंडाचं ह्याचे रूपांतर, चाफ्याचे रूपांतर बोंडामध्ये, हे पण भरपूर छान वाटलं. कुठला अटॅक नाही किंवा लाल्या नाही, त्यापासून मला यारापासून थोडंसं खूप छान वाटलं. मी आतापर्यंत याराचे खताचे 2 डोस, स्प्रेचे 2 डोस वापरलेत, खूप छान वाटले. आणि त्यापासून मला लाल्या वगैरे कुठलं काही नाही, फरक खूप जाणवला. चाफ्याची संख्या, बोंडाची संख्या खूप मस्त वाटली. शेतकऱ्याला आवर्जून आवाहन करतो की तुम्ही पण याराचे डोस वापरावे आणि त्याचा रिझल्ट तुम्ही पण घ्यावा. धन्यवाद. Thank you Yara.